जय शिवराय मित्रांनो, मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पवन कुमार. मित्रांनो, सकाळी भूक लागली होती लय, स्विमिंग करायला गेलो होतो. pasta करणारे मित्रांनो, कढईमध्ये तेल घातलो बघा, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, pasta मसाला, लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट घातलं मित्रांनो. आता परतून घेत आहे मित्रांनो कढईमध्ये. एक नंबर कलर आले मित्रांनो पास्ताला. आता बघा, तुम्ही बघू शकता, कमेंट करून सांगा pasta जमलं का नाही काय. बघा, लय भूक लागली होती मित्रांनो, एक दीड घंटा स्विमिंग केलोय, भूक लय लागली, त्याच्यामुळं pasta बनवत आहे मित्रांनो नाश्त्यासाठी. तर सकाळी सकाळी बघा मित्रांनो कसं जमलंय pasta. आता आपल्या प्लेटमध्ये घेतलो, प्लेटमध्ये घेऊन आरशीशीवर आलो पाणी आणि pasta घेऊन. एक नंबर कलर आले मित्रांनो कोल्हापुरी. बघा आपलं हिरवंगार वातावरण गावाकडलं मित्रांनो, कसं आहे गावाकडलं वातावरण. पाऊस पण निघाले मित्रांनो थोडं थोडं. कमेंट करा. जय जवान जय.